आमच्या वैकुंठीच्या ठिकाणी तुम्ही आला, पण यमधर्माच्या पावलावर पाऊल ठेवून असं काय घडलं गेलं?
त्याच्या पावलावर पाऊल ठेवून नाहीये, तो खूप पुढं आले आणि मी त्याच्या पावलावर पाऊल टाकून का येऊ?
मग
मी तर माझ्या स्थानी आले.
ते बरोबर आहे, पण यमधर्म अगोदर यावा आणि त्याच्या मागून तुम्ही यावं म्हणून शंका आली.
ही बोला फुलाला गाठ पडली समजा. पण मला सांगा, मी आता तुमच्या पाया पडले, तुमच्या चरणाशी नतमस्तक झाले, त्यावेळी तुम्ही मला आशीर्वाद काय दिला?
काय बरोबर, तुझे म्हणते सौभाग्यवती भव.
मग असाच आशीर्वाद मी एका माझ्या प्रिय भक्तिनीला देऊन इथपर्यंत आलो आणि तो आशीर्वाद सत्य करण्यासाठी नवऱ्याची जोड बायकोला आणि बायकोची जोड नवऱ्याला, तुमची जोड हवी आहे, तुमचं सहकार्य हवंय.
बरोबर, आमची चूक. जिथे सत्य नांदतंय, अधर्म होत नाही, धर्म आहे, तिथे हा देव सदैव.
होय ना? मग तुमचं जर सहकार्य जर मला मिळत असेल तर माझी एकच इच्छा आहे.
कोणती?
तुम्ही म्हणताय ना त्याच्या पावलावर पाऊल टाकून इथपर्यंत आले, समजा त्याच्या पावलावर पाऊल टाकून आले, त्याला स्वाधीन करा माझ्या,
पण देवी तुम्ही म्हणालात बोला फुलाला गाठ पडावी तसा योगायोग जुळून आला, आणि त्याच बरोबर तुम्ही म्हणतात की त्याच्या पावलावर पाऊल ठेवून आले असंही समजा आणि त्याला स्वाधीन करा.
असं समजा.
पण का
त्याला स्वाधीन का करा की त्याच्या पाशात ज्याचे प्राण आहेत ते प्राण राजा श्रीचंदाच्या देहात त्याने सोडायला हवे.
देवी, ज्याची आयुष्य मर्यादा संपली जाते आणि त्याच आयुष्य मर्यादा संपलेल्या व्यक्तीचे प्राण हरण करणं हे यमधर्माचं कर्तव्य आहे. पुण्यवान प्राणी जर असेल तर त्याचे पंचप्राण स्वतः यमधर्म हस्तगत करतो आणि त्याचप्रमाणे राजकर्ता राजा श्रीचंद हा पुण्यवान असल्या कारणानं यमधर्मानं त्याची आयुष्य मर्यादा संपता क्षणी पंचप्राण हरण केले.
होय,
यात त्याचं काय चुकलंय का?
हे त्याचं कर्तव्य आहे. तर देवतेने तुम्ही त्याच्या बाबतीत कर्तव्य दिलंय, मग हे काम बाजूला ठेवून आणखी सुद्धा तो काम करतोय.
बरोबर आहे. आणखी कामं करतोय अशी कोणती बरं?
तुम्हाला सांगितलं नाही,
मला तर सांगितलं राजकर्ता राजा श्रीचंदचे प्राणहरण केले.
निमंत्रणाशिवाय एखाद्याच्या शुभ कार्यात जाणे, तिथं विघ्न निर्माण करणे, अशुभ घडविणे.
त्याचप्रमाणे नाटकरस्को एक दशावतारी बालकलाकार गणेश घाटकर या बालकलाकारानं हे बहुमोल पारितोषिक दिले. परमेश्वर त्याला उदंड आयुष्य लाभून द्यावं आणि उत्तरोत्तर या दशावतार कलेत त्याची प्रगती व्हावी अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करून आणि या महान व्यक्तीचा आशीर्वाद देऊन या स्वीकार करतो.
तुम्हाला सांगितलं नाही त्याने? विचारलं नाही तुम्ही?
विचारलं असता फक्त श्रीचंदचे प्राण हस्तगत करण्यासाठी गेलो होतो आणि ते हस्तगत केले एवढंच सांगितलं.
मग माझ्या समोर त्याला विचारा, राजा श्रीचंद आणि कमल याच्या स्वयंवर मंडपात तू का गेला होतास?
का धर्मराज,
तुम्हाला सांगितलं नाही
देवी लक्ष्मी म्हणते ते सत्य की असत्य?
पूर्णपणे सत्य.
सत्य.
हो,
आपण स्वयंवर मंडपात गेला होता का?
नक्कीच गेलो होतो.
असं
स्वयंवर मंडपाच्या ठिकाणी मी निश्चितच गेलो होतो. पण देवा, अभयदानाचा शब्द तू मला दिलाय, तो शब्द तुला प्रथम पूर्ण करायचा आहे.
बरोबर आहे. नाही, आमच्या शब्दाची जाणीव आम्हाला आहे. दिलेला शब्द तंतोतंत कोणत्या तऱ्हेनं पाळावा एवढं नेक आम्हाला आहे.
हो ना?
अर्थात आमच्या शब्दाला कधी खंड पडणार नाही.
मग देवा, लक्ष्मी मातेपासून माझं संरक्षण करणं ही तुझी जबाबदारी आहे.
वा, शाबास. पुन्हा तू करावा आणि लपवण्याचं कार्य आम्ही करावं. पण धर्मराज, जे तू काही केलंयस ती का केलंस, कशासाठी केलंय याची पूर्णतः जाणीव आम्हाला आहे. आणि असं असताना तुला अभयदान आम्ही दिलंय, चिंता नसावी. देवाने भंग कधीच पावणार नाही. देवी,
काय?
यमधर्म स्वयंवराच्या ठिकाणी गेला, त्याच्या मुखातील शब्द आणि तुमच्या मुखातील शब्द सत्य ठरले गेले.
राजकन्या कमलनं याच्या गळ्यात वरमाला घातली नाही आणि म्हणूनच त्या सुडापोटी त्याने त्याचे प्राणहरण केले.
देवी, गैरसमज होतोय तुमचा. आज झालेला अपमान आणि त्या अपमानाचा सूड कुठेतरी उगवावा म्हणून यमधर्मानं हे कार्य केलंय, मला मान्य नाही. कारण ज्या प्राणी व्यक्तीचे प्राण हरण जो करतोय त्याची आयुष्य मर्यादा संपल्याशिवाय मुळी प्राणच हरण होत नाही.
जाणते मी,
अर्थात राजकर्त्याचे जिथे प्राणहरण झाले तिथं राजकर्त्याची आयुष्य मर्यादा संपली गेली.
आयुष्य मर्यादा संपल्या अगोदर प्रत्येक मानवाला काही आडमृत्यू ठेवलेला असतो, पर्यायी मार्ग, आणि त्यात पर्यायी मार्गाचं अवलोकन याने केलंय.
हम्म हम्म
स्वतःच्या हाती सत्ता आहे, अधिकार आहे, म्हणून स्वतःच्या मनाप्रमाणे घडविणं देवताला शोभत नाही.
देवी,
देवताला काही मर्यादा आहेत आणि त्या मर्यादा उल्लंघन जर देवतांनी केलं तर भक्तांचा विश्वास देवतांवरचा उडून जाणार आहे.
जे जे काही घडतं ना ते का घडतं, कसं घडतंय हे आपणही जाणता आहात.
पूर्णतः.
आणि असं असून सुद्धा तुम्ही म्हणता आहात की आज जे यानं घडविलं जे अधर्मानं केवळ जो आज मृत्यू होता त्याचं कारण निमित्त घेऊन आज राजकर्त्याचे प्राणहरण केलंय असं तुमचं जर म्हणणं असेल तरी मी मान्य करू शकत नाही, कारण वेळ आल्याशिवाय काळ येत नाही आणि ती वेळ समीप आली म्हणूनच काळ तिथे गेला आणि प्राणहरण केले. यमधर्माचं काही चुकलं नाही.
आता त्याने प्राणहरण करून इथपर्यंत आलाय, याच्यावर पर्याय शोधत बसण्यापेक्षा माझी एकच इच्छा आहे की राजकर्ता जिवंत व्हायला हवा.
कोणती इच्छा
आणि जर होत नसेल, लक्ष्मीना शब्द दिलाय, बायको मी तुमची आहे, ज्या अर्थी लक्ष्मीने त्याला शब्द दिलाय, आशीर्वाद दिलाय, तो जर आशीर्वाद असत्य ठरला देवतत्वाला कुठेतरी कलंक आहे.
नसेल तर बरोबर. मग देवी ज्याप्रमाणे तुम्ही तुमच्या भक्तीला शब्द दिलाय त्याचप्रमाणे देवदुर्गातील एक देवता म्हणजे यमधर्म होय. मग त्या यमधर्माला अभयदानाचं वचन आम्ही दिलंय, मग आमच्या शब्दाला बाधा येणार नाही का?
मग तुम्ही तुमचा शब्द जपा, मी दिलेला आशीर्वाद सत्य करण्यासाठी वाटेल ते दिव्यपद करीन.
मग यावेळी जो
प्राणेश्वर, बायको जरी तुमची असले तरी प्रिय भक्तीन कमल हिला मी आशीर्वाद देऊन आले आणि आज तारुण्याच्या उंबरठ्यावर उभी असणारी कमल मैदानाच्या पंक्तीला बसली आहे. ते दुःख मला सहन झालं नाही म्हणून इथपर्यंत आले.
मग जर का तुमचा एवढा हट्ट असेल, दैवी तत्वाला कुठेतरी बाधा लावण्याचा प्रयत्न हा तुमच्या करवी घडतोय, मग तो कधीच आम्ही घडू देणार नाही. यमधर्माला दिलेला शब्द जोपासता वेळी समोर असणारी व्यक्ती कोण आहे त्याच्या समोर आम्हाला विसर पडल्यास ठेवावा लागेल.
पण मी काही कमी नाहीये आणि तुमच्या बोका धमकीला घाबरणारी लक्ष्मी नव्हे. कमलला दिलेला शब्द सत्य करण्यासाठी, माझा आशीर्वाद सत्य करण्यासाठी मी समोरची व्यक्ती कोण आहे, देवता कोण आहे हे सुद्धा ओळख लागणार आहे.
मग जर का तुम्ही एवढा थोडा काय असाल, नाराज आमचा आहे, यमधर्माचा सुद्धा हे देवी तुमच्या विरोधात आम्हाला शस्त्र उगारावं लागेल.
अगदी शस्त्र तारणी घेऊन तुमच्यासमोर उभी आहे. सांगून जर ऐकलं नसेल तर नवऱ्याला नवरा सापडणार नाही.
मग अशी पत्नी असली तरी चालेल, पत्नी पत्नी असेल, पतीचा आकलेला मान रोखण्याचा प्रयत्न पत्नीला कधीच करू नये.
गरज नाहीये तुमची,
आणि जर का तुम्ही हट्टाला पडत असाल, आम्ही सुद्धा हट्टी आहोत. मग कोणत्या तऱ्हेनं तुम्ही तुमच्या शब्दाला जायचं, आम्हाला काय काय तुम्ही सुद्धा हट्टी आहात.
गरज नाहीये तुमची सुद्धा. मला माते मला भक्त प्रिय आहे, माझी कमल प्रिय आहे आणि तिला सौभाग्य जोपर्यंत मिळत नाही देवतांना देवता सापडणार नाही.
मग जेवढे तुला तुझे भक्त प्रिय आहेत, भक्तांसमान आम्हाला आमच्या देवता सुद्धा आम्हाला प्रिय आहे. आणि म्हणून पत्नीला पत्नी सुद्धा म्हणणार नाही.
चिताना मार्ग सुजना, चिताना मार्ग सुजना,
तुम्हाला तुला सुचतंय, मला नाही.
व्यर्थाची कामं का, व्यर्थाची कामं का चिताना मार्ग सुजना, चिताना मार्ग सुजना, सुजना.
तुला बोलवतोय.
सावधान.
सावधान.
का थांबला?
घाबरून थांबले नाहीये, कर्तव्य विसरणार नाही.
मग कोणतं?
बोलल्याने नाती कधी तुटत नसतात.
बरोबर आहे.
जरी रागाच्या भरात तुम्ही माझं नातं तोडलं, मी तुमचं नातं तोडलंय.
हम्म. हो.
भांडण तत्व तत्वाचं आहे.
हम्म.
बोलल्याने नाती कधी तुटत नसतात, म्हणून ते नातं मी चिरकाळ अबाधित ठेवणार आहे.
आणि म्हणून मग तुम्ही तुमचा
प्रतिस्पर्धी म्हणून तुम्ही माझ्यासमोर उभे आहात. संघर्ष होत असताना काही होऊ शकतं, तो नंतरचा प्रश्न आहे. पण त्या अगोदर माझं कर्तव्य मी जाणते, म्हणून नवरा म्हणून बायको तुमच्या परिस्थितीत नतमस्तक होते.
कोणतं? तू पत्नी या नात्याला शरण आली असेल, आज आशीर्वाद तुला देतोय. बाजूला.
उतर
काय करतोय तू? मध्येच काय करतोय तू?
गरज नाही आहे तुमची.
मध्ये काय करत नाही मला? लगेच काय झालंय?
नातं तुटलं तरी चालेल.
तुला म्हटलं नाही तर तुटलं ते तुटलं.
तू मध्ये काय येतोयस?
तू बाजूला.
हे बरं, देवतांचा भांडणा माझं खंडन होत आहे.
तू मध्येच काय येतोय?
विश्वलयाला जाण्याची वेळ आलेली होते का?
विश्वाची पर्वा नाहीये मला. माझा आशीर्वाद सत्य व्हायला हवा.
झालंच पाहिजे,
मग माझं वचन पूर्ण व्हायला हवंय.
हा,
झालंच पाहिजे.
इकडे दोन्ही बाजूने वाजवतोय.
काय मिटवतोय? मिटवतोय की पेटवतोय?
त्यांच्या बाजूने होय होय, माझ्या बाजूने होय होय. आग लाव्या, बोंब मार्या, सपाट पायाच्या.
अगं किती झालं तरी.
हे मी बोलत नाहीये, हे जग तुला बोलत.
हा नाही, बरोबर आहे, बरोबर.
कधी कधी बरोबरच बोलत.
जरी जगात मला भूषण असली तरी ते माझं भूषण आहे, त्यातच मला समाधान वाटतं. पण मला असं वाटतंय, हा नवरा आहे तुझा, नवरा असणे बायकोनं भांडू नये.
सांग सांग सांग. बरोबर आहे.
काय
सांग सांग, पुन्हा सांग.
माझ्यावर राग आला.
इकडे काय म्हणालास?
कुठं का?
नवरा असून बायकोनं काय करू नये?
हा, भांडण.
हो, म्हणजे नवरा काय करेल ते करायला द्यायचं.
नाही, तसं नव्हे, तत्वासाठी भांडण.
देव असले म्हणून काय झालं?
हा,
देव असले म्हणून काय झालं?
काय झालंय?
देव तत्वाला कुठेतरी कलंक लागतोय, म्हणूनच मी आग करते.
बरोबर. म्हणून तरी म्हणता एवढी पेट कशी देते?
तू तेल ओतायला ये, तू पाहतच असतोस कुठं आग पेटते, मी तेल ओतते.
तरी बरं. हा, तरी बरं की हा जन्माला विरोध नाहीये म्हणून, नाहीतर काय झालं असतं?
आता भिडणार आहे, उगाच वेळ काढू नको.
म्हणणार आहे. नको नको, तुम्ही का म्हणता? या सर्वस्वाला जबाबदारच मी आहे, याच्यामुळे भांडतात ना?
ए, काय म्हणाला?
हो.
या सर्वस्वाला जबाबदार तू.
याच्या पाशात राजा श्रीचंद याचे जे प्राण आहेत ते त्याने प्राण त्याच्या देहात सोडायला हवेत, राजाला जिवंत करायला हवं.
हा हा, बरोबर आहे, केलंच पाहिजे.
ए, आयुष्य मर्यादा संपल्यानंतर त्याला प्राणहरण केलंय.
हा? हो हो, पण हे सारं काही मीच घडविलंय, या जबाबदारच मी आहे.
मग का घडविलंस?
तू
याला कारणीभूत हा यमधर्म आहे.
ए
आई आई, याच्याजवळ मी गेलो होतो, याच्याजवळ.
हा,
कधी
हा, कधी म्हणजे नाही बोलवलं नाही, मी स्वतः गेलो होतो.
बोलवलं होतं? तू काय करतोस माहितीये? पहिली चूक, न बोलवता तिथे जातोस.
का? हा, मग माझ्या माझी जबाबदारी दिलीच कशाला तुम्ही देवतांनी? कुठेही ठीक काय चाललंय हे पहा आणि आम्हा देवतांना येऊन सांग हे बरं.
तुला सपाट पायाचं का म्हटलं?
का
जिथे जातोस तिथे सपाट करून टाकतोस, याचं करून टाकलंस,
मग आता कसं? हा, पण यानं काय केलं ते पाहिलं नाही, ते ऐकलं नाही.
तिथं गेल्यावर तुझं सपाट केलं.
हा, यानं काय विचारलं मला?
काय हा
हे नारदा, तुझी बायको, तुझी मुलं कशी आहे?
कशी आहे?
हा, मी ब्रह्मचारी हे याला माहीत आहे, तरी सुद्धा हा हा मला ना विचारतोय.
काय
म्हणून मी मनानं ठरविलं,
देवा, एक वेळ चुकून मी विचारलं होतं.
चुकून.
हो, काय
म्हणून मी मनानं ठरविलं नारद कोण आहे हे पटवून देण्याआधी आणि लग्न कसं असतं हे दाखवून देण्याआधी.
तुला एक विचारू? हे ज्यावेळी त्याने विचारलं त्यावेळी तुला आठवण नाही झाली?
कशाची?
आपलं लग्न व्हावं, बायको मुलं असावी असं वाटलं नाही?
हो, हे घेऊन फिरतोय तेवढं थोडं झालंय, मी किती होतं घेऊन कुठं फिरणार आहे? हा? म्हणून याला अंतर घडवण्यासाठी स्वयंवराच्या ठिकाणी नवरदेव म्हणून मी गेलो होतो.
अगदी बरोबर केलं.
तर घडविलंस.
हे धर्मराज, मनाच्या ठिकाणी क्षणभर कुठेतरी अहंकार निर्माण झाला आणि अहंकाराच्या योग्य करून समोर असणारी व्यक्ती कोण आहे याची जाणीव तुला राहिली नाही. अर्थात त्याचा तुझ्या दरबारी तू अपमान केलास, पण एवढं जरी असलं तरी आज त्या अहंकाराचं परिमार्जन झालं, गर्व हरण तुझा झालंय. मग यावेळी सद्भक्त राजा श्रीचंद याच्या देहात त्याचे प्राण सोड.
देवा, तुझ्या त्या शिरसावंत म्हणून राजा श्रीचंद्राचे प्राण
साक्षात साक्षात माझा देव, माझी आई आणि आज या लक्ष्मी नारायणाचं दर्शन राजा श्रीचंद्र होत आहे.
आयुष्यमान भव, कीर्तिमान भव, यशस्वी भव.
देवा, आश्चर्य वाटू लागलं.
गोपाळ देवा, कोणत्या गोष्टी?
राजा श्रीचंद मृत झाला. मृत झालेली व्यक्ती पुन्हा कधीही जिवंत होत नाही, पण आम्ही पुन्हा जिवंत झालो आणि साक्षात या देव दरबारात म्हणजे देव चरणापर्यंत आम्ही आलो.
याला सुद्धा कारण आहे.
कोणतं काय?
हे राजा, तू होतास तो अल्पायुष्य होतास, तू दीर्घायुष्य घडवला आणि तुझ्या भक्तीचं श्रेय तुला कुठेतरी मिळावं म्हणून हे सारं नटनाट्य आम्ही देवतांनी घडविलं.
म्हणजे केवळ या भक्ताला दीर्घायुष्य करावं आणि म्हणून आमचे प्राण यमपाशात काही क्षण राहायला हवे म्हणून हे सर्व नाट्य तुम्ही घडवला.
हो, अर्थात.
पण देवा, एक मनात समाधान झालं, कारण ज्या दर्शनाची आस होती ते दर्शन आज आम्हाला मिळालं गेलं. मग देवा दे तुम्हा सर्व देवतांचा दर्शनाचा अवलंब झाला. आमच्या जीवनात सदैव.
शुभं भवतु, कल्याणमस्तु.